बघू शकता मध किती आहे ती भरपूर आहे. हा मधच मध. हा काय असतो कोट्या.
हा हा त्याला
तर हे बघा आता माझी आई कशी फडक्यात आहे. फडका दाखव कसा हे करतेस. मध गाळून घेते.
हम्म. किती लागले?
भर ती.
भरून देऊ.
हम्म.
डबे बनवतात, त्याच्यामध्ये ठेवतात आणि त्याच्यामध्ये जाळी असते, त्या जाळीला मधमाशा आपला पोळा बनवतात.
हो काय? हा हा बघा किती चिवट असतो तो. इकडे समोर घेतला असता ना बाप्पा, अडचणीत घेतला तुम्ही सगळा तो.
कधी अडचणीत म्हणजे
एक ह्याच्या आधी बाप्पाने मधाचा पोला काढलं नाही बाप्पा.
हो.
ती बघू शकता मध किती आहे ती भरपूर आहे. हा मधच मध. हा काय असतो कोट्या
हा हा त्याला हा म्हणतात, त्याला काहीतरी म्हणतात. हा हरक्या, हा हरक्या आणि ह्याला पिट पिट काय पिटला म्हणतात, पिट्या म्हणतात.
हरक्या. हम्म. ही पद्धत आता विलुप्त होत चालली ना बाप्पा.
हो, ही पद्धत विलुप्त होत चालली.
साधारण तुम्ही आता किती वर्ष हे करताय?
हे जवळजवळ माझे दहा एक दहा दहा वर्षाच्या वरती गेलेत.
आधीच पप्पा दहा वर्ष काय जास्त
सध्या सध्याला सांगितलं दहा वर्ष.
नाही सध्या तर त्याच्या आधी नाही आपण मडकी लावायचं.
हो, मटकी असायची.
मग साधारण म्हणजे हे तुम्ही किती वर्ष करताय असं, म्हणजे हे तुम्ही किती वर्षापासून पद्धत जपून ठेवले होय असं?
हे जवळजवळ मी मुंबईवरून आलो सत् सत्त्याण्णव सालापासून जवळजवळ आहे.
या ओके. म्हणजे सत्त्याण्णव म्हणजे मी जन्मल्याच्या पासूनच तुमचं हे.
हो, त्याच्या अगोदरपासून सत्त्याण्णवपासून आहेच.
हां म्हणजे आता किती बरीच वर्ष झाली काय.
हो.
तर मी बघू शकता कसं आहे इथं आणि इथं मध काढतायत पप्पा.
हा पिटी असतो, तो पण खायचा असतो.
हा हा
हा मुलं पोरं होऊन त्या ते पिट्या पिट्या हा खा त्या मुलांना खायला देतात.
हम्म. त्या त्या काय माशा.
हां हां माश्या
ओके. आणि मध राहते ती ती बघा कडवट एकदम खतरनाक.
मध ही असते, कडवट नाही, गोड.
कडवट नाही मध गोड, पण तो जो काळा काळा आहे तो कसा एकदम हे झालाय ना कडक कडक, म्हणून म्हटलं कडवट.
गरम स्वेटर घालून पप्पा मधमाशांचा पोला. ही आहेत ती काय आहेत पप्पा? अंडी.
ते त्याला हाडके म्हणतात, त्याच्यात त्यांची अंडी असतात.
अंडी आहेत काय? मग ते परत बसतील ना त्याच्यात नंतर.
हो हो.
आणि हा त्यांनी गोल मध केलेला गो पप्पांसाठी म मध जमा केलेला एवढा.
गोटा हा पण चोरून काढायचा असतो.
हम्म तर बराचसा मध आहे त्याच्यात. हा किती वर्षाचा आहे म्हटलं तुम्ही?
हा वर्षाचा आहे.
हा एक वर्षाचा आहे ना? एक वर्षात एवढी मध त्यांनी जमा करून ठेवलेली बघा. हा पिट्या पण खातात काय पप्पा?
हो.
ओके, थोड्या थोड्या वेळात आपण आपल्या आईशी बोलू, ती ह्याच्या ह्याच्याबद्दल आपल्याला जास्त सांगू शकते. आणि आमची आई मधाची साठवणूक करते बाटल्यांच्यात भरून, नाही पप्पा?
हो.
भरपूर मध आहे. बघू शकता कशा फुपलीच्या ह्याच्यात त्यांनी लावून ठेवलेला पप्पानी. पप्पा तुम्हाला हा कुठं भेटलेला मधाचा? हे
हे आम्ही झाडं झा झाडामध्ये ऊन.
झाडांमध्ये भेटलेली ही अंडी, ही अशी
हो. हो, ते आणायची आणि अशा मधाच्या पोळ्या अशा खूप हो साठवून ठेवायची, ते ऑटोमॅटिक होतात मग.
फोपलीमध्ये पटकून ठेवायची. ओके, मग ती पळून वगैरे जात नाहीत काय मासक्या?
नाही.
बरीच अंडी आहेत ती त्यांची. हम्म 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 हा पिट्या त्यांना खायला देतात काय ती?
हो, पिट्या पिट्या खातात, पो पोरं ती पिट्या खातात न मध खातात आणि मग पिट्या ठेवतात टाकून लहान असताना.
हम्म ओके, बरीच आहे बा.
पुन्हा अशा प्रकारे बांधतो आम्ही.
परत जसं होतं तसं बांधून ठेवायचं. त्या मासक्या आता जाणार नाहीत ना,
नाही, आतमध्ये शिरतील.
त्यांची अंडी आहेत. बघू शकता किती मध आहे जमवलाय पप्पानी, भरपूर मध जमवलाय.
आणि आता जसं तसं बांधून ठेवतो ना?
हो.
ओके. तर मित्रांनो, माझ्या पप्पांनी जसंच्या तसा आता ब तो मधाचा पोळा त्यांनी परत पुन्हा एकदा फोपळीच्या ह्याच्यात बांधून ठेवला आहे. आता परत पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी ते त्याच्यामध्ये बघतील आणि परत आम्ही काढू. अशा प्रकारे आमच्याकडं मधाची साठवणूक वर्षानुवर्ष करत आलेत. तर आमची आई मधाची साठवणूक करते बाटल्यांमध्ये. तर जरा तिच्याशी आपण बोलूया. आई, काय सांगशील मधाबद्दल?
ती घालायची.
हां, आणि
घालून झाल्यावर मग बाटलीत भरायची.
हां.
ते मेन येतो तो चिकटवून ठेवायचा, पायाला लावायला लागतो तो.
हां.
हां, मेन.
मेन कशाला लावतं?
पायानं फुटलेली.
फुटलेल्या पायांना.
हां, मेन लावायचा.
मेन लावायचं, मग ते बरे होतात.
हां, बरं होतं. नाही तर ते मध आहे ती फडक्यात घालून ठेवायची.
हां, ती किती वर्ष राहते?
ती काय किती पण ठेवली तरी राहते, नाही होत.
खराब नाही होत.
आता बाटल्या भरलेली असेल बा आपल्या
घरात आमच्याकडं आमच्याकडं घरात बाटल्या भरलेल्या आहेत आणि बऱ्याच अशा वर्षानुवर्ष मधाचे पोले पप्पा काढतात, चढवतात.
सावकाश.
हे बघा, आता त्या मासक्या परत त्यांच्या जागी तिथं हे होतील. मासक्या बघू शकता तुम्ही इथं किती भोंगावतात आजूबाजूला, पण त्या चावत नाहीत, पप्पांच्या पाळलेल्या आहेत. मग पप्पांनी पाळल्यात माझ्या मधमाशा. काय पप्पा? आता असाच कॅप्शन टाकायला लागेल मला. तर हे बघा, आता माझी आई कशी फडक्यात आहे. फडका दाखव कसा हे करतेस. मध गाळून घेते. पप्पांनी मध काढून दिले, आता आई मध गाळून घेते. इकडे बघ. तर हे बघा, आता माझी आई कशी फडक्यात आहे. फडका दाखव कसा हे करतेस. मध गाळून घेते. पप्पांनी मध काढून दिले, आता आई मध गाळून घेते. इकडे बघ.